आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
वासुदेवानंद सरस्वती पतसंस्थेचा सभासदांना 10% लाभांश, चेअरमन विकास पुजारी यांची सर्वसाधारण सभेत माहिती. नृसिंहवाडी येथील वासुदेवानंद सरस्वती ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची 11वी वार्षिक सभा मोठ्या उत्साहात पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त सुभेदार रवींद्र आणुजे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षण प्रसारक मंडळ कुरुंदवाडचे चेअरमन शरदचंद्र पराडकर होते. परिचय सुधीर वाडीकर यांनी करून दिला. विषय पत्रिकेचे वाचन सचिव रमेश टोपकर यांनी केले. कार्यक्रमाचे स्वागत व्हाईस चेअरमन विनोद पुजारी यांनी केले. यावेळी बोलताना प्रमुख पाहुणे पराडकर म्हणाले, संस्कारातून संस्कृती, संस्कृतीतून समृद्धी, समृद्धीतून सहकार व सहकारातून आर्थिक उन्नती या ब्रीदवाक्याप्रमाणे काम करणाऱ्या वासुदेवानंद सरस्वती पतसंस्थेने सभासद, ठेवीदार, कर्जदार यांच्या विश्वासास पात्र ठरत अवघ्या 10 वर्षात 18 कोटी ठेवीपर्यंत मजल मारली आहे. त्याचबरोबर महापूर, कोरोनासारख्या संकटात सभासदांच्या पाठीशी ठाम सामाजिक बांधिलकी जोपासण्याचे काम त्यांचे गौरवास्पद आहे. रवींद्र आणुजे म्हणाले, माझ्याकडे वक्तृत्वशैली नाही, परंतु 28 वर्ष देशसेवा केल्यानंतर मी माझे कर्तव्य बजावून निवृत्त झालो. यानंतरच्या काळात पतसंस्थेने मला लघु उद्योगासाठी अर्थसहाय्य केले असल्याचे त्यांनी नमूद केले. यावेळी बोलताना चेअरमन विकास पुजारी म्हणाले, पतसंस्था चालवण्यासाठी चांगले कर्जदार मिळणे आवश्यक आहे. काही वेळेला मनात नसताना कर्ज वसुलीसाठी कठोर निर्णय घ्यावे लागतात. मात्र संस्थेने सभासदांचा विश्वास पात्र ठरवल्याने ठेवींचा 18 कोटीपर्यंतचा टप्पा गाठला आहे. 11 कोटीपर्यंत विविध प्रकारचा कर्जपुरवठा केला आहे व बहुतांशी कर्जदारांनी वेळेत कर्ज फेडल्यामुळे सभासदांना 10% लाभांश देण्याचा निर्णय घेतला असून संचालक मंडळाच्या सहकार्याने कर्मचाऱ्यांनी सचोटीने काम केल्यामुळे संस्थेस ऑडिट अ वर्ग मिळाला आहे. यावेळी संस्थेचे ज्येष्ठ सभासद तसेच मान्यवरांचा संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्तात्रय चव्हाण यांनी केले. यावेळी मिलिंद कुलकर्णी, रमेश सुतार, रवींद्र केसरकर, संदीप वाडीकर आदींनी मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे आभार संचालक अवधूत जमदग्नी यांनी मानले. यावेळी दत्तराज पतसंस्थेचे चेअरमन हर्षद पुजारी, माजी सरपंच विनीता पुजारी, दत्तात्रय रुक्के पुजारी, संजय पुजारी, सतीश खोंबारे, संजय शिर्टीकर, शशिकांत कोडणीकर, उदय शिर्टीकर, विश्वास उपाध्ये, सुमेधा शिर्टीकर, प्रज्ञा पुजारी, उद्धव उपाध्ये, विक्रांत पुजारी आदी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.